फुल हाऊस क्रीडांगण यावेळी शिवबा रायडर्स संघाचं.
लास्ट टाइम आपल्या.
आर्यन फटकरे यावेळी कॉर्नरच्या दिशेने, परंतु प्रॉपरली ते फुटवर्क झालं नाही. एम्प्टी रेड सुरक्षित क्रीडांगणामध्ये परततोय. एका बाजूला सागर काष्टे. तर सं सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे. पॉईंट टेबल आहे नाईन फिफ्टीन, स्वराज्य रक्षक nine point, Shivba Riders fifteen point, नऊ पंधरा. Third and final call, next match Shivgarjana Shivneri Hindavi Yoddhas. तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक, संघ मालक, संघ व्यवस्थापक आपला संघ मैदानाच्या दिशेने उपस्थित राहू द्या. शिवगर्जना शिवनेरी हिंदवी योद्धास, थर्ड अँड फायनल कॉल. या जर्सी क्रमांक सात आहे आकाश जोशी, कॅप्टन आहे. कॅप्टन सारखी खेळी त्याला करावी लागेल, कारण सेनापती ज्यावेळी चांगला खेळतो त्यावेळी सेनापतीचे जोडीदारही तेवढा चांगला खेळ करत असाल. परंतु यावेळी आक्रमण आहे, आक्रमण पाहायला मिळतंय. रायडर गारद होईल. Point goes to Shivba Riders. शिवबाचे हे मावळे आहेत ज्यांनी एक तगडं आव्हान उभं केलंय, अप्रतिम खेळाचं प्रदर्शन केलंय. टीम वर्क खूप महत्वाचं आहे आणि ते टीम वर्क इथे शिवबा रायडर्स संघाकडून पाहायला मिळालं. सुरुवात जर आपण पाहिली तर स्वराज्य रक्षककडून दमदार झाली होती, परंतु सुरुवात महत्वाची नाहीच तर तुमचा शेवट कसा होतो तो महत्वाचा असतो. शेवटची चार मिनिटं शिल्लक आहेत. संकेत बडदने मात्र इथे थोडंसं निराश केलंय. एक बेस्ट कॉर्नर अटॅकर आहे संकेत बडद. वागदाई चषकमध्ये आम्ही त्याचा खेळ पाहिलाय आणि एक बेस्ट कॉर्नर अटॅकर म्हणून आम्ही त्याच्याकडनं.